नमस्कार मित्रांनो, Entertainment world तुमचं सर्वांचं स्वागत. मित्रांनो, सावळ्याची जणू सावली ही लोकप्रिय मालिका आहे. या मालिकेतील सावली, सारंग, भैरवी, तारा, ऐश्वर्या, तिलोत्तमा, जगन्नाथ, राजकुमार, अमृता, नील अशी सगळीच पात्रे प्रेक्षकांच्या मनावर राज्य करतात. यातील काही पात्रे सकारात्मक आहे तर काही नकारात्मक. मालिकेतील सावली ही गरीब कुटुंबातील आहे. सावळ्या रंगाची सावलीला लहानपणापासूनच परिस्थितीशी जुळवून घ्यावे लागते. मात्र मालिकेतील सावली हे पात्र प्रेक्षकांच्या विशेष पसंतीस पडत आहे. सावलीच्या आवाजामुळे तारा आज लोकप्रिय गायिका आहे. या सगळ्यात सावलीची विठ्ठलाप्रतीची भक्ती लक्ष वेधून घेते. संकटाच्या काळात किंवा मनात प्रश्न असताना सावली ज्या पद्धतीने विठ्ठलाला सांगते, त्याच्यावर विश्वास ठेवते, ते पाहून चाहते अनेकदा भारावून जातात. सावली ही भूमिका अभिनेत्री प्राप्ती रेडकरने साकारली आहे. लवकरच झी मराठी अवॉर्ड्स 2025 पार पडणार आहे. या सोहळ्यादरम्यान तिने एक मुलाखत दिली. झी मराठी वाहिनीने सोशल मीडियावर एक व्हिडिओ शेअर केला आहे. यामध्ये प्राप्तीला विचारण्यात येते की विठ्ठल भक्ती तुझ्या पात्राचा एक महत्त्वाचा पैलू आहे, त्यातून वैयक्तिक पातळीवर काही शिकायला मिळालं का? यावर प्राप्ती म्हणाली, पात्र साकारताना मी प्राप्ती म्हणून विठुरायाच्या खूप जवळ गेले, कारण मी कोकणातील आहे. तिथे गणेशोत्सव हा मोठा सण आहे, त्यामुळे विठ्ठलाशी इतकं नातं जोडलेलं नव्हतं. पुढे प्राप्ती म्हणाली, सावलीचं पात्र साकारताना मला वारीमध्ये जाता आलं, तिथल्या लोकांना भेटता आलं, विठुरायाशी जोडली गेले. सावली या पात्रामुळे माझ्यात खूप संयम आला आहे. मी किक बॉक्सर सुद्धा आहे, तर सावलीमुळे मी थोडी नाजूक झाली आहे. तर सावळ्याची जणू सावली मालिकेतील सावली खऱ्या आयुष्यामध्ये किक बॉक्सर आहे. तर मित्रांनो, तुम्हाला सावळ्याची जणू सावली या मालिकेतील सावली आवडते का? कमेंट करून नक्की कळवा.